मुंबईवाले पटापट यायचं आहे. रात्री बरोबर कमीत कमी 12:30 होऊन गेलेले आहेत किंवा 12:30 झालेले आहेत थोडक्यात, लक्षात ठेवा. मी अजूनही जागा आहे तुमच्यासाठी आणि मुंबई लेकीवाले झोपून गेले असतील सगळे. राजेंद्र आलेला आहे, राजेंद्र राजपूत. आवाज येतो का क्लिअर बघ राजेंद्र, आवाज येतो का माझा क्लिअर? राजेंद्र आवाज येतो का बघ, चेक कर. मी पण आहे सर. सुजित आपला, राजेंद्र आहे, सुजित, सगळे माझेच आहेत. आवाज येतो ना क्लिअर? लिंक शेअर केली, 2 मिनिटात सगळेजण येतील. पटापट आपण 2 मिनिटात बोलूयात, कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे. पाठीमागे सगळ्याच गोष्टी आहेत लक्षात ठेवत. बँड पोलीस कधी? येस, आपण सगळ्या गोष्टीवर बोलूयात. आवाज येतो का बघा क्लिअर? राम राम सगळ्यांना, राम राम. किती वाजले बघा रात्री, किती वाजलेत बघा रात्री, रात्रीचे किती वाजलेत बघा, 12:30 वाजून गेले, लक्षात ठेवा. हॉल तिकीट वरती बोलूयात आपण पटापट. सगळेजण झोपलेले आहेत लक्षात ठेवा. जे आता लाईव्ह येतील त्यांना विनंती करतोय, शेवटचे 6 दिवस राहिलेले आहेत आपल्याकडे, फक्त 6 दिवस. रात्री 12:30 वाजता येऊन बसते तुमच्यासाठी. तो खूप महत्वाचा विषय आहे, लक्षात ठेवा. सगळं विश्लेषण करत बसत नाही, पूर्ण सगळं विश्लेषण करत बसत नाही. थोडक्यात सगळ्या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून मगाशी पण टाकलेत, आता पण बोलतोय की तर तुमची पहिली अपडेट आज पाहिली मी, आपण उत्तम मार्गदर्शन करता. Thank you so much all of you. तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी आहेत लक्षात ठेवा. श्रेयवादी होत नाही, श्रेयवादी झालो तर मग लय मोठं झाल्यासारखं वाटतंय. सो थोडंसं बाजूला ठेवूया आणि आपल्या महत्वाच्या कामावरती येऊयात की आता आपल्याकडे 6 दिवस आहेत आणि 6 दिवसांच्या घटकामध्ये आपल्याला काय करायचं हा एक विषय खूप महत्वाचा आहे. ठीक आहे. सो एक गोष्ट खूप महत्वाची की थोडक्यात जे काही तिन्ही घटकांचं पेपर आहेत, पाठीमागं काही गोष्टी सांगतो तुम्हाला. 11-12 तारखेला जो पेपर होणार होता तो मी मला वाटते 15 दिवस 20 दिवसाच्या अगोदरपासून बडबडतोय की 15 दिवस 11 आणि 12 जानेवारीला पेपर होणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर मग हजारो वेगवेगळे डेट्स वगैरे सगळ्यांनी सांगायला चालू केलं. आज दिवसभरात मी कोचिंग करत असताना दिवसभरात सुद्धा आज सकाळी एकच व्हिडिओ पोस्ट केलाय मी, दिवसभर मी बिझी होतो टोटली. सो आज दिवसभरात एवढे कॉल येऊन पडलेत की बघायला नको. जे हक्काचे विद्यार्थी आहेत, येस बाबा सरांकडे काहीतरी मिळते आपल्याला, सरांकडून काहीतरी मिळते आपल्याला. सो एवढा विश्वास त्या मुला मुलींचा आहे ना की बघायला नको. सगळ्यांनी हक्काने मेसेज केले, हक्कानं कॉल केले, सगळ्या गोष्टी त्या आहेत. पण आता जे इथून मागचा विषय होता की 10 11 12 10 11 12, आज सकाळचा कदाचित तुम्ही व्हिडिओ पण बघितला असाल, त्याचं पूर्ण मार्गदर्शन पण केलंय. 10 तारीख होणार नाही किंवा 10 तारखेचा विषय टोटली वेगळा होता, कारण की ते परिपत्रक होतं, ते परिमंडळ 7चं होतं. जो हुशार माणूस आहे त्याला ह्या गोष्टी कळतात, लक्षात ठेवायचं. परिमंडळ 7चं परिपत्रक होतं म्हणजे याचा अर्थ असा आहे की एकाच परिमंडळानं परमिशन दिलेली आहे. बाकी 11 परिमंडळांचा विषय थोडासा वेगळा होता आणि मी इंटरनली सुद्धा सगळ्या माहिती घेत होतो. आणि त्याच पद्धतीनं याच्या अगोदर सांगतोय, पेपर कधी सेट झालेत, पेपर कधी निघायला लागलेत आणि पेपर सगळ्याच आधीच मी सांगितलेलं होतं की पेपर कधी सेट झालेले आहेत हे पण सांगितलेलं होतं. समजलं काय म्हणतोय? सो खूप महत्वाचं आहे, थोडक्यात सांगतो. आणि उद्या सकाळी दिवसभर, उद्या सुट्टी काढली तुमच्यासाठी, दुपारी 2 पर्यंत तुमच्यासाठी सुट्टी काढली, त्यामुळे उद्या धमाकूळ असणार आहे आपल्या युट्यूबवरती, लक्षात ठेवायचं. बघा, खूप महत्वाचं आहे. डेट सांगतोय की पोलीस शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा 11 तारखेला 11/1/2025ला सकाळी 10:30 वाजता आहे. दुसरा घटक आहे 11 तारखेलाच. बघा, कारागृह शिपाई पदाची लेखी परीक्षा सुद्धा 11 तारखेला दुपारी 2:30 वाजता आहे. एकाच दिवशी 2 पेपर आहे. काही महाशय म्हणत होते की होणार नाही, एका दिवशी 2 पेपर घेऊ शकत नाहीत वगैरे वगैरे, आणि हे परिपत्रक त्यांनी त्याच्या तोंडावर मारून घ्यावं असं मला वाटतंय कदाचित, लक्षात ठेवा. सो एका दिवशी 2 पेपर आहेत, कारण की या गोष्टी आहेत 11 आणि 11 तारखेला एका दिवशी 2 पेपर, आणि त्याच पद्धतीने पोलीस शिपाई जे पेपर आहे तो 12 तारखेला, लक्षात ठेवायचा, सकाळी 10:30 वाजता होणार आहे. त्याच पद्धतीनं आता ह्या 2 डेट क्लिअर झाल्या की 11 तारखेला 2 पेपर, 12 तारखेला 1 पेपर. दुसरी गोष्ट, हॉल तिकीटसाठी ऑफिशियल लिंक पण दिले, पण अजून सुद्धा हॉल तिकीट डाउनलोड होत नाहीयेत. आता हे हॉल तिकीट कधी डाउनलोड होणार? उद्या सकाळी 8 वाजता, कारण की आता 12:30 वाजलेत, एवढ्या रात्री कुणालाही फोन कॉल करू शकत नाही ऑफिशियल इन्फॉर्मेशनसाठी. सो उद्या सकाळी लवकर लवकर 7 वाजता, 6:30 वाजता, 7 वाजता वगैरे वगैरे अशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी काढून घेऊन उद्या सकाळी 8 वाजेपर्यंत तुमच्यापर्यंत व्हिडिओ महत्वाचा येणार, लक्षात ठेवा की हॉल तिकीट कधी येतील, कशा पद्धतीने येतील. आणि एक घटक राहिलाय तो म्हणजे बॅट्समनचा. बॅट्समनसाठी अतिशय कमी जागा आहेत, कॉम्पिटिशन कमी आहेत आणि जी कौशल्य चाचणीतून पास झालेली मुलं आहेत त्यांची सुद्धा संख्या कमी आहे. सो अशा पद्धतीनं जे काही उर्वरित घटक आहे तो उर्वरित घटक म्हणजे बॅट्समनचा, तो सुद्धा कधी होणार त्याचं सकाळी पूर्ण विश्लेषण करेल. त्याच पद्धतीनं लेखी परीक्षेसाठी सर्वसाधारण ज्या सूचना आहेत ज्या खूप महत्त्वाच्या असतात विद्यार्थ्यांसाठी, त्याची सुद्धा संपूर्ण PDF किंवा संपूर्ण इन्फॉर्मेशन उद्या सकाळी विश्लेषण केलं जाईल, याची नोंद घ्यायची. उद्या सकाळी 6:30-7 पासून माझं सगळं शेड्यूल चालू होणार आहे, तुमच्यासाठी सुट्टी काढले, लक्षात ठेवा. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. उर्वरित 5 दिवसासाठी काही पण करून जीवाचं रान करायचं, काही पण करून, लक्षात ठेवा. आणि लवकरात लवकर 11 तारखेला 12 तारखेला पेपर झाला रे झाला की सर मला एवढे मार्क पडणार, माझं काय होणार एवढं सांगायचं. त्यावेळी तुम्हाला हक्काने मेसेजला रिप्लाय देणं की सर 100% तुमचं सिलेक्शन होणार आहे, पॉसिबिलिटी आहेत की तुम्ही बाहेर पडणार, या पण गोष्टी लक्षात ठेवायचं. आणि उद्या सकाळी पेपर कधी कसा असणार आहे हे पण तुम्हाला मी सांगणार, कुठल्या कुठल्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, पेपर कसा सोडवावा, सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये सकाळी व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत मी मार्गदर्शन करणार आहे. आता हे झालं पाठीमागच्या गोष्टी. आता तुमचे जे रिप्लाय आहेत किंवा तुमचे जे कमेंट आहेत त्याच्यावरती आपण 100% रिप्लाय देऊयात. आता जीत जाएंगे हम विशाल सर हमारे संग हो, जिंदगी हर कदम एक नई जंग है. Thank you so much Amarnath. सगळ्यांसाठी काय पोरांनो हॉल तिकीट आलेत का कोणी सांगा. अजून सुद्धा हॉल तिकीट यायला नाहीयेत. हॉल तिकीट अजून यायला नाहीयेत. सकाळी पहिला व्हिडिओ त्याच्यावरतीच येईल, याची नोंद घ्यायची आहे. पुणे कारागृहाचा विषय मी तुम्हाला सकाळीच बोललेलो होतो. अजून पण एवढी विनंती करून एवढं ओरडतोय त्या YouTubeवरती सुद्धा 800 मुलं एकत्र आलेत, 800 लक्षात ठेवा. असं वाटायला की माझ्यासाठी सगळ्या जागा आहेत त्या आणि मीच तिथं जाणार आहे वर्दीवरती, असं वाटायला लागलंय थोडक्यात. एवढी विनंती करतोय YouTubeच्या माध्यमातून एकत्र या, कारण की सोशल मीडियामध्ये खूप मोठी ताकद आहे. या सोशल मीडियाचा उपयोग करून आपण तुमच्यासाठी, तुमच्या वर्दीसाठी यश मिळवून आणे म्हणून सांगतोय, तरी सुद्धा एकत्र यायला तयार नाहीत मुलं. ही वस्तुस्थिती आहे पोलीस भरती करणाऱ्या मुलांची, ही खंत आहे, लक्षात ठेवा. याच जागी MPSCची मुलं जर आली तर एका जागेसाठी 10 जागेसाठी लाखो मुलं रस्त्यावर येतात. ही झाली युनिटी, एकीचे बळ. त्या मुलांना अजून सुद्धा पटत नाहीये, तरी सुद्धा मी थांबणार नाहीये. 12 नंतर कदाचित मी अजून सुद्धा विनंती करतोय उद्या सकाळी सुद्धा की 15 तारखेदरम्यान आपल्याला एक हल्लाबोल करायचा आहे आणि लवकर लवकर पुणे कारागृहाचं ग्राउंड सुरू करायचं आहे. ठीक आहे. तर मुंबईचा पेपर सेट झाला आहे का? पेपर तर आधीचाच विषय आहे, पेपरचा विषयच नाही, पेपर आधीच सेट झाला, सिक्युरिटी सगळ्या गोष्टी आहेत. आता आता सगळं सेफ आहे, टेन्शन काय घेऊ नका, फक्त तुम्ही पेपरला जा. टेन्शन काय घेऊ नका म्हणजे, कारण की टेन्शन घेतलं तर मग 1-2 मार्कांनी जर उडाला तर उडाला म्हणून सांगायचं. कसे आहात तुम्ही? आहे, एकदम मजेत आहे. थोडंसं आहे किरकोळ आजारपण पण आहे, टेन्शन काय घेऊ नका. मुंबईला 43 मार्क असून यादीत नाव नाही ग्राउंडला. हा विषय खूप मोठा आहे. मी याच्यावरती वारंवार मुलांबरोबर राहिलेलो आहे. मेलच्या मोहीम पण केल्या. जवळजवळ 400 ते 500 मुलं तिथे जाऊन आलेले आहेत, तरी सुद्धा त्याची दखल त्यांनी घेतलेली नाही. अभ्यास झालाय पण नशिबाची भीती वाटते. नशिबाची आणि तुझ्या अभ्यासाची मेळ करू नकोस शेवटच्या सेकंदापर्यंत, लक्षात ठेवा. नशिबाचा विषय थोडासा वेगळा आहे. तू हार्डवर्क 100% दे तुझं, बाकीच्या नंतरच्या गोष्टी आहेत त्या नंतरच्या नंतर सोबत. पण नशिबाची आणि तू म्हणतोयस तुझ्या माइंडमध्ये की तो कुठेतरी एक विषय जर डोक्यात आला, एक मार्क कमी पडला त्या गोष्टीमुळे, एक मार्क, तर एक मार्काने वेटिंगला राहिलेल्या मुलाला विचार की काय धडपड असते, काय धडपड असते आणि किती त्रास असतो. मी आधी अजून पण सांगतो, याच्या आधी पण सांगितले की फ्रेश आतमध्ये जावा, पहिल्या यादीमध्ये आत जायचंय, वेटिंगला राहू नका, लय वाईट कंडिशन आहे, लक्षात ठेवायचं. हा, उद्यापासूनचे करंट अफेअर करा ना, आपला तर विषयच नाहीये, आता तर विषयच नाहीये. आपला जो करंट अफेअरचा विषय आहे, आपली जी बॅच होती 99ची, लक्षात ठेवा, अजून सुद्धा मी कमीत कमी 10 तारखेपर्यंत जवळजवळ 700 ते 800 अति महत्वपूर्ण जे प्रश्न आहेत ते मी घेणारच आहे. मी काय पण होऊ दे, काय पण होऊ दे. आता सुद्धा मी रात्री 2-2 पर्यंत क्विज तयार करत बसतोय, रात्री 2 पर्यंत, लक्षात ठेवा. सकाळी परत 4:30ला शेड्यूल चालू होतंय, 2 तास. डोळ्यांवरून कळत असेल की काय कंडिशन आहे, सांगू शकत नाही.
43 मार्क आहेत. मी बोललोय मगाशी. हातावर नशीब आणि नशिबावर चकवा. ये असं अतिशय बरोबर. हॉल तिकीट कधी येतील जिल्ह्याचे? उद्या सकाळी 7 पर्यंत सगळे अपडेट घेऊन ऑफिशियल तुमच्यापर्यंत मी पोहोचतोय. टेन्शन काय घेऊ नका हॉल तिकीटचं. आता डेट फिक्स झाले, त्यामुळं हॉल तिकीटचं टेन्शन काय घेऊ नका. आता रिव्हिजन, इम्पॉर्टंट टॉपिक्स असतील आणि काही तुम्ही नोट्स काढले असतील, त्या रिव्हिजन कशा करता येईल याच्याकडे लक्ष द्यायचं. शिवाजीनगरचा विषय कसा विषय आहे? याच्या आधी आपण जी इन्फॉर्मेशन घेतलेली होती ऑफिशियल, तो विषय वेगळा होता. 10 ते 12 तारखेच्या दरम्यान सगळ्या गोष्टी पुढे जाणार होत्या. पण मुंबईवाल्यांनी मध्येच आली आणि मुंबईचं मध्ये आल्यामुळे, आणि दुसरी गोष्ट खूप महत्वाची, तिन्ही घटक, तीन घटकचे पेपर ठेवलेले आहेत आणि उर्वरित एक घटक सुद्धा अजून पेंडिंग ठेवलेला आहे. ह्याचा बॅट्समनचा जो पेंडिंग आहे लेखी, अजून तोच कधी जाणार काय जाणार उद्या सकाळी मी सांगेन. तो त्याला 12-1 वाजतील दुपारपर्यंत सगळी अपडेट घ्यायला आणि तदनंतर तुम्हाला ते मार्गदर्शन करणार आहे की बॅट्समनचा पेपर कधी होईल. आणि बॅट्समनचे जे पेपरला जर मुंबईला जे सॉरी पुण्याच्या कारागृहाला जी मुलं असतील ती जर मुंबईच्या बॅट्समनला असतील तर परत प्रॉब्लेम येणार. परत त्यांना कारणच पाहिजे, सरकारला फक्त कारणं पाहिजे. भरती या अशा इझिली 6-6 महिन्यात, 7-7 महिन्यात सुद्धा पूर्ण करू शकतात, लक्षात ठेवायचं. जर एवढी मोठी विधानसभा वगैरे सगळ्या गोष्टी या एका दिवसाच्या वोटिंगवरती आणि 4 दिवसाच्या निकालावरती जर पूर्ण होत असतील तर आमच्या पोरांचा काय विषय आहे? हा विषय खूप महत्वाचा आहे. रवीना लाड टॉपचा विषय. Thank you so much Raveena. Sujit Hulke, काय आपण मुंबईबद्दल मार्गदर्शन करत आहात दररोज, मी पाहत असतो सर, आपण खरंच प्रामाणिक. येस, हा विषय खूप महत्त्वाचा. मित्रांनो अभ्यास करता टेन्शन घेऊ नका. Thank you so much. असं एकमेकांना मदत करा. 6 दिवस काय करायचं ते सांगा. उद्या सकाळी आहे. ऑलरेडी माझा एक व्हिडिओ शूट झालेला आहे इव्हनिंगला. मी कोचिंगमध्ये असल्यामुळे माझ्या माइंडमध्ये त्या गोष्टी आलेल्या नाहीत. तो व्हिडिओ जर आज संध्याकाळी एक 4 ते 5 वाजता जर पडला असताना अजूनपर्यंत तुम्ही पुढे असाल, लक्षात ठेवायचं. 100% तुम्ही पुढे असता. पण थोडंसं मी माझ्या मिस्टेकमुळं सगळं करून तो अपलोड पण झालेला आहे, सगळं झालेलं आहे. अनलिस्टेडचं फक्त लिस्टेड करायचं 1 सेकंदाचं काम होतं, पण मी कोचिंगमध्ये बिझी राहिलो त्यामुळे सॉरी फॉर that. तो उद्या सकाळी मी 100% देईन. Nikhil Deore, thank you so much. Praveen, Nikhil, परत प्रज्ञा, संदीप, 33 मार्क आहेत. कट ऑफ परत एकदा मी सांगेन तुम्हाला, मी परवा बोललोय, मी टेलिग्रामवरती परत टाकून देतोय. संदीप, अतुल, अमरनाथ, सुजित, रवीना, राजेंद्र राजपूत, प्रेम, संतोष, संदीप, RP Pawar, सगळ्यांचंच. चला, आता खूप महत्वाचं आहे. आता ही 48,000 काही सिलेक्ट झालेली मुलं असतील ती सगळे झोपलेले आहेत आणि तुम्ही जागा आहेत, लक्षात ठेवायचं. सो आतापासून पुढच्या 4 ते 5 दिवसाचं नियोजन करा. यांना मागं टाकायचं असेल तर लय मोठा विडा उचलावा लागेल, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? तर लवकरात लवकर चांगला अभ्यास करा. शेवटी सोर्स चेंज करू नका, एक विनंती करतोय. शेवटी शेवटी स्टडी मटेरियलचा सोर्स चेंज करू नका. कोणतर सांगेल हे मटेरियल वापर, ते मटेरियल वापर, शॉर्ट ट्रिक्स काय तर वापर, असं काय तर सांगेल. लक्षात ठेवा, अजिबात कुणाच्या नादाला लागू नका. पाठीमागं जो 2 महिने, 4 महिने, 6 महिने, 8 महिने जे घासलाय त्याच्यावरती विश्वास ठेवा आणि परत एकदा रिव्हिजन करा आणि आत घुसा आणि आत्मविश्वासाने सामोरं जावा. ठीक आहे. हॉल तिकीटच्या बाबतीत उद्या सकाळी 6:30-7 वाजता ऑफिशियल कॉल करून तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन तिकडून घेऊन तुमच्यापर्यंत सेंड करायचं काम आपण करणार आहे. टेन्शन काय घेऊ नका. रात्री 12:30 वाजून गेलेले आहेत, 12:45 झालेले आहे कदाचित. एवढ्या रात्री महाराष्ट्रातला एकमेव माणूस लाईव्ह बसतोय आणि ह्या टेरेसवरती बसतोय, ज्या टेरेसवरती मी व्हिडिओ बनवतोय. काही लोकांनी सुरुवातीला आम्हाला खुळ्यात काढलेलं होतं, ज्यांना आमची लायकी सुद्धा माहीत नव्हती की काय टेरेसवर बसवून व्हिडिओ बनवणं सोपं असतं असं. आणि अजून सुद्धा हारलेला माणूस नाहीये. रात्री 12:30 वाजता महाराष्ट्रातला एकमेव माणूस बसलाय टेरेसवरती अजून सुद्धा. सो जागेचा विषय नाहीये, स्किलचा विषय आहे, एक्सपिरियन्सचा विषय आहे, लक्षात ठेवा. टोटली वेगळा विषय आहे. समजलं काय म्हणतोय? प्रवीण भिशे, हो नाव घ्या, हो नाव घ्या. <laughs> सुजित हुलके, नम्रता माने, प्रज्ञा. जे जे आज आहेत लाईव्ह त्यांनी विनंती करतोय, यातली किती लोक वर्दी काढणार आहे ते सांगा. यातली किती लोक वर्दी काढणार आहे ते सांगा. तर माझ्या ह्या स्ट्रगलचं, तर मी रात्रंरात्र जागलेलं ह्या गोष्टीचं कुठेतरी मला श्रेय भेटेल, एवढाच विषय आहे. आज जेवढे लाईव्ह आहेत त्यांनी प्रत्येकाने विडा उचला आत्ताच की सर या या तारखेला पेपर आहे माझा आणि त्या तारखेला मी उचलणार आणि मी जिंकणार, मी जिंकणार, त्याशिवाय मी थांबणार नाही. बस हा एकच शब्द द्या. येस, मी मगाशी पण बोललोय, हॉल तिकीटसाठी आज नव्ह उद्या सकाळी 6-7 सुद्धा काय म्हणूच नका तुम्ही. जोपर्यंत मी फोन करत नाही, फोन घेऊन सगळे अपडेट घेतोय आणि मी तुम्हाला टाइम सांगतोय की या टायमिंगपासून या टायमिंग पर्यंत हॉल तिकीट यायला सुरू होतील. जसं पाठीमागांपासून 21, 22, 23, 24 संपलं, 25 ला आलोय. सगळ्या गोष्टी त्याच पद्धतीने झालेल्या आहेत थोडंसं. समजलं? तर देतो तुमच्यासाठी, टेन्शन काय घेऊ नका. Thank you so much all of you. Sandeep वगैरे सगळेच. प्रवीण बिसे. येस, 100% आराम पण करा. पण बॅच आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. त्या मुलांना शब्द दिलेला असतोय, तर त्यांच्यापेक्षा 2 पावलं आपण पुढे असणं गरजेचं आहे. एकदा निकाल लागायला सुरुवात झाली की मग आम्हाला आराम त्यावेळी असेल, आता नाही. हो, मी नक्की जिंकणार. Thank you so much. Rajendra शुभेच्छा, सुनील वगैरे सगळं, प्रवीण, अशोक पंडित. सर तुमचे डोळे सुजले आहेत. डोळे म्हणजे विषय टोटली वेगळा आहे. आजी वारल्यापासून, ज्यावेळी आजी वारली त्याच्या दुसऱ्या दिवशी मी ग्राउंडवरती उभा होतो फिजिकल घ्यायला आणि त्यातली एक मुलगी आता आहे इथे लाईव्हला, ऑफलाईन बॅचची. ज्यावेळी आजी वारली त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी 4:30ला मी फिजिकल घ्यायला उभा होतो. लय वेगळा विषय आहे टोटली. आणि अजून सुद्धा बघा किती वाजले, तरी सुद्धा तुमच्या सोबत आहे. बस, दुसरा काय विषय नाही. मी जिंकणार म्हणजे जिंकणारच. वा, व्हेरी गुड.
हॉल तिकीट येणार नाहीत. आता तुम्ही अभ्यासाच्या नादाला लागा, लक्षात ठेवा. उद्या सकाळी जे उठणार आहेत त्यांच्या झोपा सगळ्या उडणार आहेत. ते डोळं 2 वेळा चोळणार आहे. <chuckles> डोळं चोळतच मेसेज बघणार आहे, होय खरंच आलंय का? MASTER VISHAL सरांना मेसेज करणार, सर तुम्ही म्हणल्याल ते तसंच झालं का? रात्री 12 4 ते 6 तारखेपर्यंत सांगितलेलं सर तुम्ही आणि ते तशाच पद्धतीने झालेलं आहे. एवढाच विषय आहे, दुसरा काय विषय नाही. Praveen Kasa, Namrata Mane, thank you so much. Rahi Pande, Raveena Lad, okay होय सर. रवीना होती त्यावेळी. अशोक पंडित, मयूर मोडके, अमरनाथ आपला. येस, बापू वगैरे 100% देणार म्हणतोय. एकनाथ म्हणतोय पुणे कारागृह कधी? पुणे कारागृहाबद्दल मला एक विनंती, मीच विनंती करतोय पोरांना की एकत्र या बाबांनो, तुमचा सुद्धा निकाल लावून देऊयात आपण. एकत्र या फक्त, सगळ्या गोष्टी आहेत. या सोशल मीडियानं आपल्याला सगळं सक्सेस मिळवता येते, अजून पण सांगतो. पण आपली मुलं काही एकत्र यायला तयार नाहीयेत. एकत्रच यायला तयार नाही. 800 ते आता पण 800च मुलं आलेत. बाकी भरपूर 1 लाख प्लस मुलं आहेत मुली, पण ती मुलं एकत्र यायला तयार नाहीयेत. येस, निखिल, मयूर, शफत, म्युझिक इंडिया, राजेंद्र राजपूत, अर्चना मोरे, एकनाथ काळे, बापू माळी, अमरनाथ, सगळ्यांसाठी शुभेच्छा असतील, लक्षात ठेवा. येस, सुजित शुभेच्छा. सुजित तुला शुभेच्छा. आता हॉल तिकीटच्या नादाला लागू नका. आता हॉल तिकीट कुणालाही भेटणार नाहीये. तिथं जाऊन उगाच टाइमपास करू नका. त्यापेक्षा 4 प्रश्न वाचा, त्यातला एखादा तरी येईल, लक्षात ठेवा. हेच मुलांचं चुकते. हॉल तिकीट तुम्ही उद्या काढलं काय आणि परवा काढलं काय, एकच दिवसात पेपर आहे ना, एकच दिवसात पेपर आहे आणि काय सरळ सेवासारखं आहे, इथून ते इथपर्यंत पेपर आहे. अरे उद्या संध्याकाळपर्यंत निघून जाईल, टेन्शन कशाला घेताय तुम्ही? उगाच हे असं काय तर करताय आणि एक एक दोन दोन मार्कांनी वेटिंगला राहताय. वे आहेत लक्षात ठेवायचं, त्या वेळेनेच जायला पाहिजे तुम्हाला, असं करून नाही चालणार लक्षात ठेवायचं. कारण की 9 मुलं आहेत आपल्यासोबत, 9 मुली आहेत आपल्यासोबत. ही वस्तुस्थिती आहे या पोलीस भरतीची. तर ह्या सगळ्यांना मागं टाकायचं आपल्याला, या सगळ्यांना मागं टाकून आपल्याला पुढे जायचं. त्यामुळे आत्ताच विचार करा, या टाइमपासमध्ये अडकू नका, अभ्यास करा, अभ्यास करा सांगतोय. मॅथ्स रिझनिंगचे काही गोष्टी असतात, त्याला जोपर्यंत तुम्ही पेन आणि वही घेत नाही तोपर्यंत शेवटच्या सेकंदामध्ये, शेवटच्या टप्प्यामध्ये लक्षात ठेवा, त्या गोष्टी रिव्हिजन होत नाहीत. आपण म्हटलो मॅथ्ससाठी की काय नाही, असं केलं की असं होते, असं केलं की असं होतं, ही ट्रिक वापरायची. तिथे गेल्यानंतर भल्या भल्याची फाटत असते. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे विनंती करतोय, लवकर पेन वही घ्या, आत्ताच बसा, रात्रंरात्र जागून काढा, रात्रंरात्र सांगतोय, रात्रीत क्रांती लक्षात ठेवा. 4 दिवस फक्त, फक्त 4 ते 5 दिवस. समजलं?
निखिल, प्रायव्हेट मेसेज टाक मला टेलिग्रामला, आपण बोलूया त्या गोष्टीवर. इस बार भगवान हमारे भरोसे बैठा है. अतिशय छान. चला, बोलायला गेलो तर रात्र कमी पडेल. उद्या सकाळी मी सुट्टी काढले स्पेशली आपल्या मुंबईच्या मुलांसाठी, सगळ्यांसाठी सुट्टी काढली. उद्या सकाळी लवकर तुमच्यासमोर मी येणार आहे. सो आज मला रात्री, उद्या सकाळचं जे माझे व्हिडिओ असेल त्याची सगळी तयारी करायची आहे. अजून सुद्धा माझ्याकडे 1 ते 1.5 तास जाईल सगळे नोट्स काढायला, पॉईंट काढायला, मुलांच्यापर्यंत चांगलं काय देता येईल आणि त्यांना वर्दीवर कसं आणता येईल. येस, सो आम्ही ज्यावेळी 2 पावलं पुढं असेल त्यावेळी ती मुलं आपल्या एक पाऊल तर पुढं असणार, लक्षात ठेवायचं. पीछे देखो कोई देख रहा है. <laughs> सर, EWS महिला मार्क लागेल सर, नंबर चालतंय येऊ कसं? आता गुलाल घेऊन यायचा डायरेक्टली. आता असं यायचं नाहीये. आता गुलाल घेऊन, कापड घेऊनच यायचंय माप टाकायला आपल्याकडे, लक्षात ठेवायचं. मी तुम्हाला चांगली शिवून देतो, टेन्शन काय घेऊ नका. सगळे टेलर जे आहेत, जे वर्दी शिवणार ते सगळे ओळखीचे आहेत. मुंबई बिंबई सगळं सगळं म्हणतोय. कुठं राहायचं, कसं राहायचं, कुठं रूम स्वस्त भेटतात, कसं पैसे वाचवायचे, कशा कशा पद्धतीने सगळ्या सेटिंग्स आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार. टेन्शन काय घेऊ नका, फक्त विश्वास ठेवा, फक्त विश्वास ठेवा. बाकी आपल्याला तुमच्याकडून कोणत्याही पद्धतीने स्वार्थ नाहीये. तुम्ही काय द्यायचं काय न्यायचं ह्या काही गरज नाही आपल्याला. माझी मुलगी पोलीस होणार. Thank you so much Vilas Tambadeji. 100% तुमची मुलगी पोलीस होणार आणि झाल्यानंतर आम्हाला विसरू नका, एवढीच विनंती आहे. सर, हॉल तिकीट कधी येतील? परत परत सांगतो, हॉल तिकीटच्या बाबतीत प्लीज हॉल तिकीटसाठी आजची रात्र घालवू नका. आजची रात्र हॉल तिकीट येणार नाहीये. आजची रात्र हॉल तिकीट येणार नाहीये. किंबहुना सकाळी 7-8 पर्यंत सुद्धा हॉल तिकीट येणार नाही, हे पण सांगतोय थोडक्यात. आता वेळ खूप झालाय, आता कुणालाही मी कॉल करू शकत नाही. उद्या सकाळी उठल्या उठल्या 6:30-7 पर्यंत सगळं करून तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम करतोय आणि तुमच्यासाठी उद्या दुपारी 2 पर्यंत सुट्टी काढली. सो सलग जेवढं काही देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करणार आहे, लक्षात ठेवा. कारण की मला तुमच्या मार्फत नवनऊ मुलांना मागे टाकायचं, नवनऊ मुलींना मागे टाकायचं आहे. हे चॅलेंज आहे स्वतःसाठी. ठीक आहे. अभ्यास केल्यावर पोलीस होणार. चला चला, आता 26 जानेवारीला लक्षात ठेवा, 26 जानेवारीला निकाल लागतोय तुमचा, लक्षात ठेवायचं. 26 जानेवारीला. न्यूज इंडिया 99 सर, तुम्ही किती कष्ट घेता आमच्यासाठी. Thank you so much. देवासारखं देवबिव काय नाहीये, प्रामाणिक फक्त कष्ट करतोय, हार्डवर्क करतोय. तुम्हाला फक्त तुमची वर्दी भेटू दे, दुसरं डोक्यामध्ये काय नसते. रात्रंदिवस तेच आहे की विद्यार्थ्यांना सक्सेस भेटू दे, पोरांना सक्सेस भेटू दे, एकच डोक्यामध्ये रात्रंदिवस तेच विचार आहे. समजलं का काय म्हणतोय? सो उद्याचे सकाळचे, उद्या संध्याकाळचे, परवा सकाळचे सगळे क्विज तयार आहेत, लक्षात ठेवा. आतापर्यंत जवळजवळ आम्ही 2000 प्रश्न माझे तयार झालेले आहेत. 2000 प्रश्न इंटू 4 म्हणजे जवळजवळ 8000 ऑप्शन मी टाईप केलेले आहेत. 8000 ऑप्शन टाईप केलेले आहेत मी स्वतः. हात एवढे दुखतात की बघायला नाही, बघायला सांगू शकत नाही तुम्हाला.
आणि आता सुद्धा माझा प्रयत्न तेच चालू आहे की सांगितलेलं आहे ते करून दाखवायचं, दुसरं काय नाही. राखी EWS merit किती लागला बघा, कसा विषय सांगतो. एवढं काय मी हातात घेऊन बसलेलो नाही. कट ऑफ मी परवा सांगितलं तरी सुद्धा तुला पाहिजे असेल तर टेलिग्रामला मेसेज टाक, मी तुला देऊन टाकेन. काय असेल तर चेकआउट करेन, परत एकदा तुला सांगून टाकेन. Yash Metre, thank you so much Yash. तर तुम्ही लय कष्ट करता मुलांसाठी, कोणतंच 12 1 AM वाजता काय नसतंय. Thank you so much. 12-1 वाजता कोण येत नाही लाईव्हला असं म्हणतोय, काय नसतं. आपण प्रामाणिक राहायचं. व्हॉट्सअप ग्रुप बनवूया, ठीक आहे, व्हॉट्सअपला ग्रुप बनवूया आपला आहे. मला टेलिग्रामला मेसेज जरी केला तरी पण तुला आपली जी काही बॅच आहे ह्याची 99 रुपीजची सगळी क्वेश्चन आहे, त्यातले कमीत कमी मी 22 प्रश्न 23 प्रश्न हे पेपरला आणण्यासाठी प्रयत्न करतोय. म्हणजे यायलाच पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये, एवढं डोकं लावलंय यावेळी, जोरात विषय केलाय, जोरात म्हणजे जोरात विषय केलाय. 30 पडले फिजिकल एक्झामला किती लागेल? बघ काय एक विषय आहे, ज्यांचा कट ऑफचा विषय आहे त्यांनी मला टेलिग्रामला प्रायव्हेट मेसेज करा, मी तुम्हाला 100% रिप्लाय देईन. ठीक आहे. पण लक्षात ठेवा, आता सगळ्यात पहिला तुमच्यापर्यंत मी पोहोचलोय महाराष्ट्रातून, त्यामुळे एक गोष्ट करा की एक दिवस तुम्ही पुढे आहात, एक दिवस पुढे आहात. आता जे झोपले ते उद्या सकाळी 9 वाजता 8 वाजता उठतीलच, 7 वाजता उठतीलच, आणि ज्यावेळी उठतील त्यावेळी त्याची तयारी होईल. तुम्ही 5 तास 6 तास 7 तास 8 तास त्याच्या आधी तुम्ही उठलाय लक्षात ठेवा. त्यामुळं या 8 तासामध्ये 2, 4, 6 मार्क कसे वाढवता येईल यासाठी प्रयत्न करा. समजलं काय म्हणतोय? हॉल तिकीटच्या नादाला लागू नका, हॉल तिकीट उद्या सकाळपर्यंत येणार नाही याची नोंद घ्यायची. समजलं? तो ज्या काही घटना होत्या महत्वाच्या ज्या तुमच्यापर्यंत आता मी शेअर केलेल्या आहेत लक्षात ठेवा. ठीक आहे नम्रता, एकदा टेलिग्रामवरती ग्रुपवर टाका 99 बॅचचं. ठीक आहे, त्यांना ती 99ची बॅचचे क्वेश्चन PDF पाहिजे असतील 100% टाकून देतोय. लास्टच्या क्षणामध्ये एकदा रेफर करा, खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहेत. MPSC group B लेवलचे वगैरे जे क्वेश्चन असतात म्हणजे हार्ड लेवलचे ते सगळे कव्हर करून घेतलेले आहेत मी. त्याच पद्धतीने मराठी ग्रामर असेल, चालू घडामोडी असेल, मुंबईची जी हिस्टॉरिकल असेल, जॉग्राफिकल असेल, पॉलिटिकल असेल, त्याच पद्धतीने सगळ्या गोष्टी ज्यामध्ये मी क्लिअर करून घेतलेल्या आहेत. एकदा टेलिग्रामवरती टाकतोय, हवे असतील तर तुम्ही बघू शकताय, तुमचा प्रश्न आहे. पण आता खूप महत्त्वाचा विषय आहे की आता 4 दिवस 5-6 दिवस राहिलेले आहेत. आता तुम्ही ठरवायचं काय करायचं. उद्या सकाळी फिक्स डेट किती आहे? फिक्स डेट 11 तारखेला 2 पेपर आहे, 12 तारखेला 1 पेपर आहे. एक पेपर राहतो तो बॅट्समनचा राहतो. पहिल्या दिवशी चालक आणि कारागृह 11 तारखेला आणि 12 तारखेला सकाळी 10:30 वाजता शिपाई पदाचा पेपर होणार आहे, लक्षात ठेवायचं. लेखी परीक्षेसाठी ऑफिशियल इन्फॉर्मेशन रात्री 12च्या दरम्यान आलेले आहे आणि जे मी बोललेलो होतो 4 ते 6 5 तारखेला मिडला आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे.
आणि ज्याने ज्याने आपल्याला मानलंय आजपर्यंत, त्या विद्यार्थ्यांचा तडा नाही गेला आणि तडा जाऊही देणार नाही जोपर्यंत वर्दी निघणार नाही. समजलं काय म्हणतोय? सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देतोय. जास्त बोलत बसलो तर इथं विषय तो नाहीये. सक्सेस ज्यावेळी मिळेल ना त्यावेळी असंच रात्री 12:30 येऊन बसूयात आणि मग आपण गप्पा मारूयात सगळ्या गोष्टींच्या. आता गप्पा मारायची वेळ नाही, आता अभ्यास करायची वेळ आहे. ठीक आहे. सो लढा आणि लवकर लवकर यशस्वी व्हा आणि लवकर लवकर वर्दीवर. नक्कीच आपण भेटूयात टेलिग्रामवरती किंवा पाठीमागं व्हॉट्सअप ग्रुपवरती. Thank you so much all of you. सर्वांना शुभरात्री देतोय. सर्वांना लेखीसाठी खूप खूप शुभेच्छा. मी इथंच थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.